SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. संगमनेर तालुक्यातील साकूर येथील पटेल गल्लीत राहणाऱ्या सरदार बालम पठाण आणि पीर मोहम्मद चांद शेख या दोघांची घरं चोरट्यांनी फोडली आहेत. ही घटना शनिवारी 21 जूनच्या मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. साकूर येथील पटेल गल्लीमध्ये सरदार बालम पठाण आणि पीर मोहम्मद चांद शेख यांची घरं आहेत. काही दिवसांपासून या घरातील सदस्य बाहेरगावी कामानिमित्तानं राहत आहेत. ते कधीकधीच या ठिकाणी येत असत, त्यामुळे ही दोघांची घरं कायमच बंद होती. तर याचाच फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी दोनही घरांची कुलूप तोडून घरात प्रवेश केला आणि उचकापाचक केले. चोरट्यांनी किती मुद्देमाल लंपास केला हे मात्र अद्याप समजू शकलं नाहीये. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.